नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक भरतीचा ऑनलाईन गोंधळ, अध्यक्ष Shri Santosh Magar DTEd B.Ed student association आणि उपाध्यक्ष Shri Parmeshwar Ingole DTEd B.Ed student association यांची मतं पाहणार आहोत. कोणते बदल करता येणार आहेत आणि रिक्त जागा शिक्षक भरतीमध्ये राहणार आहेत याबाबत काय बातमी आहे ते पाहणार आहोत. त्याचबरोबर पूर्णा तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी यांचं 20 शाळा पसंतीक्रम नोंदवण्यासंदर्भात आज 11 मार्च 2019 रोजी pavitraportal log in करण्यासंदर्भात आलेली बातमी, त्याचबरोबर बोगस TET प्रमाणपत्र पडताळणीबाबत आलेली महत्त्वाची बातमी आणि अधीक्षक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं मत आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शिक्षक भरती आणि बदल्या याबाबत मित्रांनो आचारसंहितेमध्ये कोणते नियम आहेत आपण ते नियम या ठिकाणी पाहणार आहोत राज्य निवडणूक आयोगाचे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. Education and Techno Knowledge YouTube channel जर तुम्ही पहिल्यांदा जर हा व्हिडिओ पाहत असाल तर निश्चित तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगातल्या असेल सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे काय होईल, शिक्षक भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट्स किंवा माहिती तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईलवर त्याची नोटिफिकेशन फ्रीमध्ये सर्वात अगोदर मिळेल. मित्रांनो चला तर मग सुरुवात करूया. आपल्यासमोर बघा शिक्षक भरतीचा ऑनलाईन गोंधळ ही बातमी आहे. असे करता येतील बदल, यामध्ये जी EWS प्रवर्गातील म्हणजे ज्यांना प्रवर्ग या ठिकाणी नोंदवायचा आहे, खुल्या प्रवर्गातील जे आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी दुर्बल उमेदवार आहेत अशांना या ठिकाणी EWS साठी प्रवर्ग नोंदवण्यासाठी नवीन टॅब उपलब्ध करून देणार आहेत, ते बदल करता येणार आहेत. त्याचबरोबर प्राधान्यक्रम भरण्यासाठी मार्गदर्शक असणारा व्हिडिओ तयार करण्यात येत असून वेबसाईटवर लवकर तो उपलब्ध करून देण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे बघा या बातमीमध्ये. त्यानंतर मित्रांनो बघा अध्यक्ष संतोष मगर यांचं काय मत आहे. भरती प्रक्रियेत वारंवार बदल्यामुळे प्रक्रिया पुन्हा रखडण्याची शक्यता आहे. बेरोजगार आधीच 9 वर्षापासून भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. बेरोजगारांचा अंत न पाहता प्रशासनाने काय ते बदल करून प्रक्रिया वेगाने पुढे नेण्याची गरज आहे. मित्रांनो त्यांचं अध्यक्षांचं मत एकदम व्यवस्थित आहे. मित्रांनो चांगलं त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासनाने पाऊल उचलण्यासाठी त्यांनी मित्रांनो या ठिकाणी प्रशासनाला सांगितलेलं आहे. परमेश्वर इंगोले पाटील काय म्हणतात बघा, प्रत्येक गोष्टीत वाद काढला जात आहे. प्रशासनाने सर्व बाबी विचारात पूर्वीच योग्य ती प्रक्रिया करण्याची गरज असते, मात्र प्रशासन वेळकाढूपणा करीत आहे. तातडीने बदल करून काय तो निर्णय घेण्याची गरज आहे. या ठिकाणी बघा कोणत्या जागा रिक्त राहणार आहेत, तर ज्या मित्रांनो विज्ञान विषयाच्या ज्या जागा आहेत त्या सर्वाधिक जागा निघालेल्या आहेत, 2200 जागा. मात्र BSc B.Ed उमेदवार या ठिकाणी कमी आहेत, त्यामुळे त्या जागा या ठिकाणी रिक्त राहू शकतात या बातमीमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढची या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची आपण बातमी पाहूया. मित्रांनो TET प्रमाणपत्र पडताळणीचा विसर. आपणा सर्वांना माहिती आहे की TET प्रमाणपत्र, बोगस TET प्रमाणपत्र आढळलेले आहे, त्याचे पुरावे या ठिकाणी आहेत. मात्र सर्व TET जे उत्तीर्ण होऊन नोकरीमध्ये लागलेले आहेत असे शिक्षकांची TET प्रमाणपत्र गोळा करून त्यांची तपासणी करण्याबाबत शासनाने या ठिकाणी चौकशी समिती स्थापन केली होती. मात्र शशिकांत चिमणे अधीक्षक यांनी बघा आतापर्यंत TET प्रमाणपत्र आलीच नाहीत. बघा आतापर्यंत TETच्या 5 परीक्षात 69,706 जण उत्तीर्ण झाले, यातील काही शिक्षक नोकरी करत आहेत. शाळांनी TET प्रमाणपत्र जमा करण्यासाठी कठोर पावले उचलली नाहीत. बोगस प्रमाणपत्रे असणारे शिक्षक नोकरी जाईल, फौजदारी दाखल होईल या भीतीने ते धास्तावले आहेत. त्यामुळे प्रमाणपत्रे जमा केली जात नाहीत हे उघड होऊ लागले आहे.
बघा मित्रांनो, या ठिकाणी जर या शिक्षकांनी जर नोकरी गेली तर निश्चित या ठिकाणी जागा वाढणार आहेत आणि बोगस TET प्रमाणपत्र ज्यांनी घेतलेले आहेत, ज्यांनी खरोखर या ठिकाणी प्रशासनाचा शासनाचा गैरफायदा घेतलेला आहे, त्यांनी फसवलेला आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी नोकरीतून बाहेर काढण्यासाठी प्रमाणपत्र गोळा करणं नियम कठोरपणे आवश्यक आहे. कठोर पावलं उचलणं प्रशासनाने आवश्यक आहे. यानंतर बघा, यानंतर राज्य निवडणूक आयोग यांची शिक्षक भरती किंवा बदल्या याबाबत काय महत्त्वाचे नियम आहेत ते आपण आता या ठिकाणी पाहूया. बघा, धोरणात्मक निर्णय करावयाची कामे, बदल्या आचारसंहितेच्या काळामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या करता येत नाहीत मित्रांनो. जे राज्य निवडणुकीच्या संबंधित जे अधिकारी आहेत किंवा प्रशासकीय जे कर्मचारी आहेत अशांच्या मात्र या ठिकाणी बदल्या किंवा भरती करता येत नाही. या संदर्भात मित्रांनो त्यांनी निवडणूक आदेश क्रमांक सांगितलेला आहे. संबंधित राज्य निवडणूक आयोगाची पूर्वपरवानगी त्यांना घ्यावी लागते आणि त्यानंतरच सर्व या बाबी करता येतात. मुद्दा क्रमांक 6 मध्ये पुन्हा एकदा काय सांगितले बघा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणूक आणि भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो मुलाखती किंवा भरती करण्यासंदर्भात काय नियम सांगितले बघा. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत घेणे करण्यात येऊ नयेत. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठवले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. तथापि त्याचा निकाल म्हणजे मेगा भरतीवर मित्रांनो याचा परिणाम होणार नाही. मेगा भरतीची लेखी परीक्षा होऊ शकते, तथापि त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही. मित्रांनो या ठिकाणी बघा, ही सर्व प्रक्रिया आपल्या शिक्षक भरती प्रक्रियेची ही अगोदरच पार पाडलेली आहे, त्यामुळे शिक्षक भरतीवर याचा काय फारसा परिणाम होणार नाही. त्याचा मात्र नियुक्तीपत्र या ठिकाणी देता येणार नाही, तर ती नियुक्तीपत्र आपल्याला मे मध्येच मिळणार आहेत मित्रांनो. मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी संघ लोकसेवा आयोगाच्या UPSC धर्तीवर अगोदरच वेळापत्रक जाहीर केले असल्यास ही अट लागू राहणार नाही. बघा या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची अशी राज्य निवडणूक आयोगाची माहिती शिक्षक भरती संदर्भात आहे. आपण गट शिक्षणाधिकारी पूर्णा यांचं काय मत आहे बघा 20 पसंती क्रमाबाबत. भरतीसाठी पात्र शिक्षकांना 20 शाळांचे पर्याय, पवित्र पोर्टलवर आजपासून प्रक्रियेला सुरुवात. बघा DD Sable गट शिक्षणाधिकारी पूर्णा, सध्या पवित्र पोर्टल व वर्तमानपत्रातून शिक्षक भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. उमेदवारांना 20 शाळांचे पर्याय आहेत. ज्या शाळेत त्यांच्या संवर्गाची जागा रिक्त आहे त्यासाठी त्यांनी अर्ज करावेत. अनाथग्रस्तांसाठी 1% जागा राखीव आहे. पवित्र पोर्टलवर आजपासून सुरुवात होणार आहे मित्रांनो असं म्हटलेलं आहे, मात्र अजून लॉग इन करायची टॅब आलेली नाही पवित्र पोर्टलवर, त्यामुळे ही फक्त बातमी आलेली आहे. फक्त याची गट शिक्षणाधिकारी यांनी ही बातमी दाखवण्याचा उद्देश असा आहे, कारण काल आपल्या चॅनलवरती मित्रांनो शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब यांनी म्हटलेलं आहे की 20 शाळांचे पर्याय नाही तर अमर्यादित जागा. मात्र खरोखर या ठिकाणी पसंतीक्रम असा पोर्टलवर जी सूचना आलेली आहे पवित्र पोर्टलवर पॉपअपमध्ये, त्यामध्ये पसंतीक्रम हा शब्द आहे मित्रांनो, त्यामुळे पसंतीक्रम नोंदवण्याची जी प्रक्रिया आहे ती खरोखर पार पडणार आहे. काल वर्तमानपत्रामध्ये.